आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या उपस्थितीत मुंबईत गीता जयंती महोत्सव साजरा. भगवद्गीता आजही अत्यंत समर्पक आहे, राज्यपालांचं प्रतिपादन. जालन्यातही नेर इथे गीता जयंतीनिमित्त गीता पठणाचा अनुपम सोहळा. पठणात 251 विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. नागपुरात सोमवारपासून सुरू होणाऱ्या राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनासाठी आवश्यक व्यवस्था तत्काळ पूर्ण करण्याचे विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिद्री यांचे आदेश. नागपुरात अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन. विद्यार्थ्यांना पाहायला ठेवले निरुपयोगी मालापासून बनवलेले 110 प्रयोग. वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यात गवळाऊ जनावरांचं प्रदर्शन. 152 गवळाऊ प्रजातीच्या गाय, वळू आणि वासरांचा सहभाग. रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यातल्या किल्ले रायगडावरील वाघ दरवाजाच्या जतन आणि संवर्धन कामाला रायगड विकास प्राधिकरणाद्वारे प्रारंभ. रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यातल्या वैजनाथ ठिकाणी प्लॅस्टिक बंदी जनजागृती उपक्रम आला राबवण्यात NSSचे विद्यार्थी झाले सहभागी. परभणीच्या संविधान विटंबनेच्या घटनेचे जालना जिल्ह्यात मंठा इथे प्रतिसाद. मंठा बंदला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. छत्रपती संभाजीनगरमधल्या सोयगावात सूर्यफूल करडई पिकांकडे शेतकऱ्यांची पाठ, यंदा मक्याला दिली पसंती.